मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे marathi youtuber guru. ज्या चॅनलमध्ये आपल्याला नवनवीन यूट्यूब विषयी काही ट्रिक्स शिकवल्या जातात, टिप्स शिकवल्या जातात. तर आज असा आपण नवीन एक विषय घेऊन आलो आहोत की जे लवकर जे लोक नवीन जे यूट्यूब चॅनल चालू करायचं परंतु निसत चालू करायचं म्हणतात परंतु ते चालू करत नाही, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे कारणं ते सांगू शकतात आणि त्यामुळे ते लवकर यूट्यूब चॅनल चालू करत नाही. तर मित्रांनो, ध्यानात ठेवा की प्रत्येक YouTuber हा झिरो सबस्क्रायबरवरती असतो आणि तो झिरो सबस्क्राईबपासून खूप मोठ्या संख्येपर्यंत तो पोहोचतो. तर कसा पोहोचतो त्याचं कारण असं असे की <clears throat> त्याची ती मेहनत, त्याची ती लगन, हे सर्व गोष्टी त्याच्यावरती असतात. असं नाही की प्रत्येक मोठा YouTuber हा डायरेक्ट त्याला खूप सबस्क्रायबर अचानक मिळतात असं नाही. प्रत्येक YouTuber हा झिरोपासून स्टार्ट करतो, तो हिरो बनाय बनायपर्यंत तो मजल मारतो. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की जोपर्यंत आपण स्वतःहून काही गोष्टी करत नाही किंवा आपण त्याला फॉलोअप घेत नाही तोपर्यंत आपण कोणती गोष्ट किंवा कोणताही यूट्यूब चॅनल चालू करू शकत नाही किंवा कोणताही क्रिएटिव्हिटी करू शकत नाही आपल्या चॅनलवरती. तर विषय असा आहे सांगायचा की सगळ्यात महत्त्वाचं बघा की प्रत्येक YouTuber हा परिपूर्ण नसतो, तो परिपूर्ण होत असतो, परिपूर्ण होण्याचा तो प्रयत्न करत असतो आणि एक दिवस तो इतका परिपूर्ण होतो, एवढा सक्सेसफुल होतो, जे लोक त्याला हसत असतात तेच लोक म्हणतात हा बघा हा माझा मित्र होता पहिले. तर अशा गोष्टी ह्या घडत असतात. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की जर तुम्ही चॅनल चालू केला नसेल तर आजच चालू करा. तुम्ही म्हणजे जर तुम्ही तुमच्या या चॅनलवरती काही विषय तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट आहे किंवा तुम्ही कोणत्या गोष्टींमध्ये नवनवीन व्हिडिओ बनवू शकता. तर आपण त्याच्यावरती सजेशन काढू की आपण क कोणत्या प्रकारे त्यावरती व्हिडिओ बनवू शकतो. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण सगळ्यात महत्त्वाचं एका गोष्टीवरती घाबरत असतो, काय कोणताच व्हिडिओ टाकायचा नाही सगळ्यात महत्त्वाचं. आणि म्हणायचं की आपला जो चॅनल आहे तो कसा चालू करायचा किंवा तो व्हिडिओ टाकल्यानंतर तो ग्रो होईल का नाही, म्हणजे आपण स्वतः घाबरत असतो अशा गोष्टींमध्ये की आपला व्हिडिओ जर आपण टाकला आणि लोक त्याला हसले तर, किंवा लोकांनी त्याला नापसंत केलं तर. सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत आपण लोकांचा विचार करू तोपर्यंत आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ तयार होणार नाही. कधी कधी असं पण होतं, तुम्ही एखादा व्हिडिओ टाका मित्रांनो आणि तो एवढा चांगला नसेल कदाचित, कारण तो पहिला व्हिडिओ असेल, लोक त्याला हसतीलही, पण एक दिवस नक्की येईल त्याच व्हिडिओवर तुम्हाला गर्व होईल की कारण ह्या व्हिडिओ हा व्हिडिओ पहिले आपण टाकला होता म्हणून आपण बाकीचे व्हिडिओ टाकू शकलो आणि आपला चॅनल चालू करू शकलो. तर त्याच व्हिडिओवरती तुम्हाला गर्व होईल की ज्या व्हिडिओला लोक तुम्हाला हसत होते. ओके, तर मित्रांनो सांगायचं एवढंच आहे की तुम्ही लोकांची पर्वा न करता तुम्ही स्वतः चॅनल चालू करा. व्हिडिओ कसा आहे ते व्हिडिओ कसा बनवला आहे याच्यावरती विचार करू नका. व्हिडिओ आपण टाकला याच्यावर गर्व करा की आपण कोणता तरी एक व्हिडिओ टाकला आहे आपल्या चॅनलवरती आणि काही दिवसानंतर आपण त्याची प्रॅक्टिस करत करत खूप चांगले व्हिडिओ आपण बनवू शकलो आणि आपला चॅनल ग्रो होऊ शकला. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं असं आहे की लोकांचा विचार करणं सोडा. आलं लक्षात? लोकांचा विचार करा. ज्या दिवशी तुम्ही लोकांचा विचार करणं सोडाल ना, त्या दिवशी तुम्ही खूप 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 म्हणजे पुढे जाणार, हे लक्षात घ्या. काय असतं की सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक माणूस हा झिरोपासून हिरो बनत असतो मित्रांनो. तर ते कसं, तर प्रत्येक मनुष्य हा झिरो सबस्क्राईबपासून तर हजारो लाखो सबस्क्राईबपर्यंत पोहोचत असतो आणि ते पोहोचण्याचं काम फक्त आपली मेहनत आणि लगन हे करत असते. ज्या दिवशी तुम्ही हे दोन्ही गोष्टी अंमलात आणाल ना, त्या दिवशी तुम्हाला कोणीही पुढे जाण्यापासून मागं करू मागं सरू शकत नाही किंवा पुढे जाण्यापासून अडवू शकत नाही मित्रांनो. तर एवढं लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं एवढंच आहे मित्रांनो की तुम्ही स्वतःला तयार करा. ओके, तुम्ही स्वतःला तयार करा आणि स्वतःला तयार केल्यानंतर आपण खूप काही करू शकतो. आपल्यामध्ये कॉन्फिडन्स आणा आणि तो कॉन्फिडन्स अशा लेवलला न्या की जेणेकरून तुम्ही मागं वळून बघू नका. ओके, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगणार. पुढच्या व्हिडिओमध्ये आज थोडंसं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मोटिवेशन केलं, अजून काही टॉपिक तुमच्यावरती मी घेऊन येणार आहे त्याच्यावरती आपण काम करणार आहोत. जे लोक घाबरतात व्हिडिओ टाकण्यासाठी आणि लोकांची पर्वा करतात की लोक मला हसतील, हसू द्यात ना, काय प्रॉब्लेम नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत होता. आज मी तुम्हाला काही टिप्स सांगितल्या, काही गोष्टी सांगितल्या, त्या जर तुम्ही अंमलात आणल्या तर शंभर टक्के तुमचा चॅनल जर चालू केला असेल तर ग्रो होणार शंभर टक्के. ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.